वाशी शहरातील डाक कार्यालयाचा नियोजन शून्य कारभार सुधारण्यासाठी पूर्ण वेळ व पूर्ण क्षमतेनं कर्मचारी द्यावेत या मागणीसाठी तालुका व्यापारी संघटनेनं पोस्ट मास्तर बी एस मिरगणे यांना निवेदन दिलंय.
शहरामध्ये दोन राष्ट्रीयकृत बँका असून त्यांच्यावर पडणाऱ्या ताणामुळे नागरिकांची कामे रखडत आहे. राज्य आणि केंद्र सरकार यांच्याकडून ज्येष्ठ नागरिकांसाठी मिळणारे सानुग्रह अनुदान, विमा, शेतकरी आत्महत्या अनुदान, विद्यार्थी शिष्यवृत्ती योजनेसाठी पोस्ट कार्यालयात खाते उघडणे क्रम प्राप्त असून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी डाक खाते चालणार आहे. मात्र कर्मचाऱ्याअभावी धीम्या गतीने काम होत आहे. त्याचबरोबर आधार कार्ड काढणे, त्यात बदल करणे तसेच आधार सीडिंग सुद्धा डाक कार्यालयात होत असल्याने कामाला गती मिळणे आवश्यक आहे. तसेच पोस्ट बँक सुरू झाल्यापासून ज्येष्ठ नागरिकांचे व्यवहार ही मोठ्या प्रमाणात वाढले आहेत. नागरिकांना होणारा नाहक त्रास लवकरात लवकर दूर करावा असे निवेदनात म्हटले आहे. मागण्या मान्य न झाल्यास व्यापारी संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. Shahaji Chede, M C N news, Vashi, Dharashiv.